Hello, me Jyoti and welcome to my channel Paripurn Aahar. सकस आहार म्हणजेच परिपूर्ण आहार. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ पोळीची रेसिपी. सारण बनवण्यासाठी मी 2 कप तीळ घेणार आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे. मंद आचेवरच आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. ही तीळ भाजून तयार आहेत, याचा रंगही बदलला आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता इथे मी तीळ 2 कप घेतले होते, त्यासाठी मी घेणार आहे 1 कप दाणे. दाणेसुद्धा आपल्याला बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचे. 1 कप हरभऱ्याचं पीठ घेणार आहोत, म्हणजेच बेसन. पण यातलं अर्धाच कप बेसन मी भाजून घेणार आहे व अर्धा कप बेसनाचं काय करायचं हे मी पुढे रेसिपीत सांगणार आहे. बेसन नुसतंच भाजून घ्यायचं आहे, इथे तूप घालायचं नाहीये. जोपर्यंत आपले भाजून घेतलेले तीळ, दाणे व बेसन थंड होत आहेत तोपर्यंत आपण पोळी बनवण्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊया. बनवण्यासाठी लागणारा Dough बनवताना मी इथे घेणार आहे 2 कप गव्हाचं पीठ, किंवा इथे पीठ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. त्यात जाणार आहे पाव चमचा मीठ. आता मगाशी काढून ठेवलेल्या बेसनाचं काय करायचं, तर हे बेसन मी न भाजताच उरवून ठेवलेला अर्धा कप बेसन जे आहे ते मी इथे कणिक मळताना यात घालणार आहे. कणिक मळताना यात जर बेसन घातलं तर पोळी अगदी खुसखुशीत बनते. आता त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा घटक म्हणजे यात आपण घालणार आहोत तेलाचं मोहन. मोहन इथे मी साधारण 2 चमचे घालणार आहे. आता हे तेल कणकेला छान चोळून घ्यायचं आहे. साधारण असं इतपत आपल्याला याच्यात मोहन घालायचं आहे. आता आपलं तेल कणकेला सगळीकडे एकसारखं लागून झालं आहे. आता आपण हे मळून घेऊया.
आता ही कणिक मी मुरण्यासाठी 10 मिनिट बाजूला ठेवून देणार आहे. जोपर्यंत आपली कणिक मुरून तयार होते तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी भाजून घेतले, गार झाले तीळ घेतले. आता यातले अर्धेच तीळ आपल्याला तेल सुटेपर्यंत मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत व अर्धे तीळ तसेच ठेवायचे आहेत. आता हे तीळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. याचप्रमाणे भाजून घेतलेले दाणेसुद्धा आपण तेल सुटेपर्यंत वाटून घेणार आहोत. दाणेसुद्धा वाटून तयार आहेत. आता हे उरलेले अर्धे तीळ आपण पल्स करून घेणार आहोत. हे अगदी बारीक नाही वाटायचे आपल्याला. आता हे आपण अगदी बारीक नाही म्हणजे तेल सुटेपर्यंत नाही वाटलेले, हे सुद्धा त्या सारणामध्ये काढून घेणार आहोत. आता यातलं थोडं अजून मी याच्यात राहू देते. इथे सारणाला गोड बनवण्यासाठी मी गुळाचा वापर करणार आहे. गूळ पावडर घेतली मी याच्यासाठी. तुम्ही जर खडे म्हणजे ढेप किंवा भेली वापरणार असाल तर ती तुम्ही किसून घ्या किंवा मिक्सरला फिरवून घ्या. आता इथे मी 2 कप गूळ वापरणार आहे. त्यातला 1 कप गूळ मी थोडेसे दाणे व तिळाच्या कुटाबरोबर मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे तो एकजीव होण्यासाठी मदत होईल. व उरलेला 1 कप नंतर फिरवणार आहे. हे असं मी फिरवून घेतलंय. आता याच्यात घालणार आहे. मिक्स करून घेऊया. आता यात जाणार आहे मगाशी भाजून घेतलेलं चण्याचं पीठ म्हणजेच बेसन, हे अर्धा कप आहे. आता हे सर्व आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे. याच्यात घालणार आहे 1 चमचा वेलची पूड. शक्यतो वेलची पूड ही ताजी असावी, म्हणजे खूप दिवसांपूर्वी करून ठेवलेली नसावी, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. तसंच मी याच्यात घालणार आहे किसलेले जायफळ, अगदी पाव इंच किसून घालायचं आहे. आता हे एकसारखं कालवून घ्यायचं आहे. हे मिश्रण साधारण 1 महिनाभरही टिकते. पोळी बनवण्यासाठी लागणारे सारणही बनवून तयार आहे. त्याचबरोबर आपली कणिक देखील छान मुरली आहे. आता पटकन आपण पोळ्या बनवून घेऊया.
सारण भरल्यानंतर ज्याप्रमाणे आपण मोदक बंद करतो त्याप्रमाणे बंद करून घ्यायचं आहे. आता ही आपण लाटून घेऊ. जर तुमची कणिक पोळपाटाला चिटकत नसेल तर कणिक नाही वापरली तरी चालेल लाटताना. पोळी अगदी हलक्या हाताने लाटायची आहे. अशा पद्धतीने सारण भरल्यामुळे काय होतं ना की सारण पोळीमध्ये सगळीकडे एकसारखं पसरतं. आता आपली ही पोळी लाटून तयार आहे. साधारण मी इतकी जाड ठेवली आहे. आता आपण भाजून घेऊ. इथे ही पोळी मी तुपावर भाजणार आहे. बघू शकता आपली पोळी किती छान फुगली आहे व दुसऱ्या बाजूने ही अगदी खरपूस भाजून तयार आहे. आता ही पोळी डायरेक्ट डब्यात नाही ठेवायची, ती एका प्लेटमध्ये ठेवायची व तसे त्या गार झाल्यानंतर डब्यात भरायचे आहेत. तयार आहे आपली खमंग आणि खरपूस अशी तिळगुळ पोळी. ही पोळी साधारण 8 दिवस तर यासाठी लागणारे सारण महिनाभर आरामात टिकते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा. Thank you.